न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
आरोग्य साधना महाराष्ट्रातील सर्वात मोठं आरोग्य शिबिर एक जुलै ते तीस सप्टेंबर पर्यंत. महाराष्ट्रातील सर्वात अनुभवी आणि तज्ज्ञ डॉक्टरांच्या टीमकडून शासकीय योजनेअंतर्गत मोफत सुपर स्पेशालिटी शस्त्रक्रिया उपचार एस एम बी टी हाॅस्पिटल, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक येथे करण्यात येणार आहे. हृदयविकार शस्त्रक्रिया व procedure, angiography, angioplasty, device closure, हृदयाची झडप बंद करणे, बायपास शस्त्रक्रिया, ओपन हार्ट शस्त्रक्रिया, वॉल्व रिप्लेसमेंट व रिपेअर शस्त्रक्रिया, लहान मुलांची ओपन हार्ट शस्त्रक्रिया, minimal invasive cardiac procedure, total arterial revascularization, balloon procedure, E P study, pacemaker इत्यादी आजारांवर शासकीय योजनेअंतर्गत मोफत सुपर स्पेशालिटी शस्त्रक्रिया उपचार एस एम बी टी हाॅस्पिटल, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक येथे शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. न्याय अन्याय न्यूज संपादक विजय तिजवीज, नवापूर.